तुला सांगतो, मागच्या महिन्यात माझ्या पोराची तब्येत बिघडली होती.
बर.
तालुक्याच्या दवाखान्यात नेऊन ऍडमिट करावं लागलं. जेव्हा डॉक्टरांनी एवढं बिल दिलं, माझे तर हातपायच गळून गेले. आणि लगेच मी अरुण भाऊला फोन लावला. 5 मिनिटात तर अरुण भाऊ तिथं हजर. डॉक्टरकडे गेले, विनंती केली आणि बिल सगळं कमी करून दिलं मला. अरुण भाऊ सारखा माणूस कुठं शोधून सापडणार नाही.
अहो, हेच काय तुम्हाला सांगतो, मागच्या महिन्यात पांडाच्या पोरीचं लग्न होतं. त्या लग्नाला अरुण भाऊ सकाळपासून उपस्थित.
बर.
घरातल्या गत सगळ्या आलेल्या पाहुण्यांचं हवं नको ते बघत होते बघा. गरीबाच्या लग्नामध्ये नेते मंडळी फक्त मिरवायला येतात, पण आपला अरुण भाऊ तसा नाही. आणि हा तर फरक आहे आपल्या अरुण भाऊ मध्ये आणि बाकीच्या नेत्यामध्ये बघा.
पण अरुण भाऊची उपकाराची परतफेड करायची तर कशी, तेच कळणं गेलंय मला.
त्यात काय अवघड आहे, यावेळेस अरुण भाऊला निवडून द्यायचं. त्यांनी आपल्यासाठी केलेल्या कामाची परतफेड म्हणून. अरुण भाऊ म्हणजे कसं आहे, जनतेतला माणूस आहे. कुठेही शैक्षणिक काम असू द्या, नाही तर तुमच्या अडचणीची काम असू द्या, अरुण भाऊ हजर आहे. सदैव तत्पर हजर असणारा हक्काचा माणूस म्हणजे Arun Bhau Mundhe.
Shevgaon Pathardi मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी चला देऊ अरुण भाऊंना साथ. Arun Bhau mundhe, चेहरा कर्तृत्वाचा, माणूस आपल्या हक्काचा.